नमस्कार, माझं नाव कैलास नांद्रे. मी Safal Seeds मध्ये कार्यरत असून इथे फार्म ऑपरेशनचं काम पाहतोय. आम्ही मागील दोन वर्षापासून Growit कंपनीचे हे मल्च वापरतोय. हे युव्ही रिफ्लेक्टेड असल्यामुळे झाडाची वाढ चांगल्या प्रकारे होते, मुळाची वाढ त्या- त्याबरोबर चांगल्या प्रकारची होते आणि झाडावर थोडा सकिंग पेस्ट सुद्धा कमी होतोय. आणि हे हे पूर्ण एक सीझनसाठी यामध्ये काही तुकडे तुकडे व्हायचा प्रकार नाही. पूर्ण सीझन संपेपर्यंत हे जशाच तसं राहते आणि सीझन एंड झाल्यावरती तुम्हाला ज्यावेळेस आपण शेत खाली करतो त्यावेळेस सुद्धा हे बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण तुकडे जमा न होता अखंड एक रोल यामध्ये निघून निघून येतोय. म्हणजे जमा करण्यासाठी सुद्धा खूप सोपं आहे. तर आमच्याशी जोडलेले जे काही शेतकरी बांधव आहेत, आम्ही त्यांना सुद्धा हे मल्च आम्ही प्रोव्हाइड करत असतो. आमचे जे काही प्रोग्राम वगैरे असतात कंपनीचे, त्यांच्याकडनं सुद्धा एक चांगल्या प्रकारचा प्रकारचा प्रतिसाद आहे आणि त्या त्यांची बी काही अशी कुठली तक्रार नाही किंवा हे मल्च ताबडतोब खराब होते, तुकडे पडतात. आणि जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा त्यांचा स्टाफ वगैरे येऊन मार्गदर्शन करत असते आणि वेळ पडेल तेव्हा ते हजर असतात. हे Growit कंपनीने एक इक्विपमेंट तयार केलेलं आहे सॉइल टेस्टिंगसाठी. यामध्ये जमिनीचा जो स- आपण जो पीएच वगैरे चेक करतोय त्यामध्ये जमिनीचा पीएच चेक केल्याने आपल्याला कळतं की आपल्या जमिनीमध्ये कुठल्या घटकाचं प्रमाण कमी जास्त आहे, त्याचं पीएच किती असायला पाहिजे, त्यामध्ये आपल्या कुठल्या घटकाची आपल्याला कमतरता आहे, त्यामध्ये आपण कुठले खतं टाकले पाहिजे, कुठले खतं जास्त प्रमाणात टाकले पाहिजे, कुठले खतं कमी प्रमाणात टाकले पाहिजे. त्यासाठी हे मशीन आहे. हे सेन्सर याला जोडलेलं असल्यामुळे आपण एक अवघ्या काही पाच मिनिटांमध्ये तुम्हाला याचा एक रिपोर्ट तुमच्या मोबाईलवरती मिळून जातो आणि ते भविष्यामध्ये सुद्धा आपल्यासाठी फायदेकारक ठरतो किंवा कुठली खतं वापरावी, कुठले नाही वापरावी. बांधवांना माझी विनंती असेल की त्यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये आपल्या मा शेताच्या मातीमध्ये परीक्षण करून आपल्या शेताची जी काही कमतरता असेल ती भरून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जे काय अपव्यय खताचा, रासायनिक खताचा जो काही अनावापर आहे तो याच्यानुसार जेवढं लागतंय तेवढंच प्र- प्रमाणात जर टाकला तर त्यांच्या खताचेही पैसे वाचतील, त्यांच्याही उत्पन्न वाढीसाठी म- मदत होईल. आणि हे मशीन असं नाहीये की म्हणजे तुम्हाला एका मशीन पासून तुम्ही अनेक जणांचे सॉइल सॅम्पल टेस्ट करू शकता. प्रत्येकाला हे फायदेशीर आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. हो, धन्यवाद.
Growit. We help you grow.